उन्हाळा आला की बाजारात कलिंगडांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येते. गोडसर, रसाळ आणि थंडगार असलेल्या या फळाला खाण्याचा आनंदच काही और असतो. मात्र योग्य पद्धतीने पिकलेले नैसर्गिकरित्या गोडसर कलिंगड ओळखणे अनेकांसाठी कठीण असते. काही वेळा कलिंगड आतून पांढरे गोडसर नसते, म्हणून कलिंगड खरेदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊ पिकलेले आणि रसाळ कलिंगड कसे ओळखावे याच्या काही सोप्या ट्रिक्स. कलिंगडाचा रंग आणि पोत. कलिंगड निवडताना त्याचा रंग आणि पोत पाहणे आवश्यक असते. नैसर्गिकरित्या पिकलेले कलिंगड हे गडद हिरव्या रंगाचे असते. त्याच्या सालीवर हलक्या रेघा किंवा डाग असतात. जर कलिंगडाचे बाह्यसर रूप खूप चमकदार असेल तर असे कलिंगड पूर्ण पिकलेले नसेल. तसेच त्याचे बाह्य कवच किंचित खरडल्यास पांढरट किंवा पिवळसर भाग दिसला तर ते कलिंगड पिकलेले असते. तळाचा पिवळसर डाग. काही कलिंगडाच्या तळाच्या बाजूला एक मोठा पिवळसर डाग असतो. कलिंगड जमिनीवर वाढत असताना हा डाग तयार होत असतो. जेवढा हा डाग गडद पिवळसर असेल तितके कलिंगड गोडसर आणि रसाळ असते. जर हा डाग अगदीच पांढरट किंवा फिकट असेल तर असे कलिंगड कच्चे असण्याची शक्यता असते. त्यामुळे कलिंगड खरेदी करताना तळाचा भाग नीट पाहावा. बोटांनी कलिंगड टॅप करणे. कलिंगडाच्या गोडसरपणाची आणि रसाळपणाची खात्री करण्यासाठी कलिंगडावर हलक्या हाताने टॅप करून आतून येणारा आवाज ऐकणे हा एक प्रभावी उपाय आहे. कलिंगड टॅप केल्यानंतर ठणठणीत आणि आतून रिकामा असल्यासारखा आवाज आला तर ते कलिंगड पिकलेले आणि गोडसर आहे असणे समजावे. मात्र आतून येणारा आवाज हा जडसर वाटला तर कलिंगड आतून कच्चे किंवा पांचट असण्याची शक्यता असते. वजन आणि आकार तपासा. पिकलेले आणि गोडसर कलिंगड हे त्याच्या आकाराच्या तुलनेत जड वाटते. जर तुम्ही दोन समान आकाराची असलेली कलिंगडे हातात उचलली असता वजनाने जड असलेले कलिंगड हे जास्त गोडसर आणि रसाळ असण्याची शक्यता असते. तसेच अगदीच मोठ्या किंवा अगदी लहान आकाराच्या कलिंगडांपेक्षा मध्यम आकाराचे आणि प्रमाणबद्ध गोलसर किंवा किंचित लांबट कलिंगड हे अधिक चांगले असते. कलिंगडाचे देठ. कलिंगडाच्या देठाकडे पाहिले असता ते किती पिकले आहे हे कळते. जर देठ वाळलेले आणि तपकिरी रंगाचे असेल तर ते कलिंगड पूर्णपणे नैसर्गिकरित्या पिकलेले असते. पण जर देठ हिरवट आणि ताजा वाटत असेल तर कलिंगड कच्चे तोडलेले असावे असे समजावे. तसेच कलिंगड खरेदी करताना त्याच्या सालीवर फारसा खाचा किंवा गाठा नसलेल्या गुळगुळीत पण किंचित असमान पोत असलेल्या कलिंगडांची निवड करावी. थोडक्यात सांगायचे झाले तर कलिंगडाचा रंग, तळाचा पिवळसर डाग, टॅप केल्यावर येणारा आवाज, वजन, देठ आणि पोत यावरून त्याची गुणवत्ता ओळखता येते. या ट्रिक्स लक्षात ठेवूनच तुम्हीही यंदाच्या उन्हाळ्यात गोडसर, रसाळ आणि उत्तम कलिंगड खरेदी करा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.